सो नमस्कार, आपण आलेलो आहोत Tekale सरांकडे. सर, आपल्याला काय वाटतंय sir Agro Vision two thousand twenty five बद्दल?
Agro Vision two thousand twenty five हे एक शेतकऱ्यांसाठी फार मोठी एक अ, या ठिकाणी एक मोठी बास्केट आहे की ज्यामधून असं विविध तंत्रज्ञान शेतकरी घेऊ शकतात. यामध्ये अ, वेगवेगळ्या तंत्रज्ञान जे आहे शेतीसंबंधी, जसं पीक आहे, वाण आहे, क्रॉप आहेत आणि मेकॅनायझेशनसाठी वेगवेगळे अवजारे, इम्प्लिमेंट्स, एवढं काही मोठं तंत्रज्ञान शेतकऱ्याला इथं समजावून सांगत आहेत. वेगवेगळ्या कंपन्या आहेत, प्रायव्हेट आलेल्या, जवळपास पाचशे कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि ते तंत्रज्ञान आपण त्यांनी काय केलं, ऑर्गॅनिकचं आहे, नर्सरीच्या वेगवेगळे शॉप्स आहेत या ठिकाणी. तर एक महत्त्वाचं शेतकऱ्यांसाठी फार उत्कृष्ट असं एक दालन या ठिकाणी ॲग्रोव्हिजनच्या माध्यमातून माननीय गडकरी साहेब यांनी तयार करून दिलेलं आहे. त्याचा फायदा शेतकऱ्यांनी घ्यावा. त्या व्यतिरिक्त या ठिकाणी विविध विषयावर चर्चासत्र, एक सुंदर असं चर्चासत्र आहेत, जे की आज आजच्या काळामध्ये क्लायमेट चेंज असो का ए आयचा तंत्रज्ञानाचा कृषी क्षेत्रात वापर असो आणि सर्व काही organic farming असो किंवा बांबू कल्टिवेशनच्या बाबतीत असो, एक सुंदर असे चर्चासत्र महत्त्वाच्या टॉपिकवर इथे या ठिकाणी सुरू आहेत. बरेचसे शेतकरी या ठिकाणी येऊन माहिती घेऊन जात आहेत. तरी बाकीच्या शेतकऱ्यांनी आज आणि उद्याला, जे सोमवारी उद्या चोवीस तारखेला सुद्धा हे सुरू आहे, त्याचा फायदा घ्यावा. आणि यामध्ये कृषी विद्यापीठाचा सुद्धा महत्त्वाचा सहभाग आहे. कृषी विद्यापीठाचे दोन दालन आहेत. एक दालन सर्वसामान्य आहे आणि दुसरं दालन इन्क्युबेशन सेंटर आहे, ज्यामध्ये इन्क्युबेशन सेंटरमध्ये कृषी विद्यापीठाने जे काही तंत्रज्ञान एंटरप्रेन्युअर्स डेव्हलप केलेलं आहे इन्क्युबेशन सेंटरच्या माध्यमातून, त्याचं सर्व काही या ठिकाणी प्रदर्शित केलं आहे. आणि जे एंटरप्रेन्युअर सुद्धा या ठिकाणी त्यांचं जे काही प्रॉडक्ट तयार केले इन्क्युबेशन सेंटरमध्ये ते सुद्धा डेमॉन्स्ट्रेट करत आहेत. आणि असाच कृषी तंत्रज्ञानाचा सुद्धा या ठिकाणी तुम्ही माहिती घेऊ शकता या ॲग्रोव्हिजनच्या माध्यमातून.
अ, सर धन्यवाद सर. पण सर, जे तळागाळामध्ये जे शेतकरी आहे तर ते इथपर्यंत कसे पोहोचेल आणि आजच्या ज्या युवकांसाठी हा प्लॅटफॉर्म कशा पद्धतीने युजफुल आहे सर?
अ, युवकांसाठी आहे, कारण युवक आजचा काय करतो की ग्रामीण भागामध्ये बराचसा वेळ त्याचा व्हॉट्सअप आणि त्या मोबाईलमध्ये जात आहे.
येस, बरोबर आहे.
तर त्या युवकांना योग्य दिशा देण्याचं काम या ठिकाणी त्यांना एखादं तंत्रज्ञान, एखादा अवजार किंवा वेगवेगळे या ठिकाणी मॉल्स आहेत जे की शेती प्रक्रियावर, उद्योगावर करे उद्योग सुरू करत आहेत. सर्वसामान्य व्यक्ती या ठिकाणी प्रोसेसिंग करून विकत आहे माल. त्या युवकांना जर या ठिकाणी येऊन पाहिलं तर आपण सुद्धा तो हा व्यवसाय करू शकतो आणि हा शेती संबंधित आहे. त्यामुळे युवकांना सुद्धा फार मोठी संधी आहे. शेतकऱ्यांना त्यांचं शेतीचं तंत्रज्ञानाची माहिती घेऊन शेतीमध्ये अधिक उत्पादन घेणे, हे ते करणं, हे तर शेतकऱ्यांना मिळेलच, पण जे युवक आहेत ग्रामीण भागातील बेरोजगार युवक, त्यांनी सुद्धा एक या ठिकाणी येऊन हे प्रदर्शनात सहभागी झाले आणि पाहिले तर या ठिकाणी बरेचसे मॉल म्हणजे कृषी प्रक्रियावर जे आहेत ते करून विकू शकतात ते सुद्धा.
तर युवकांनाही महत्त्वाचं आहे. आणि ग्रामीण भागातील तुम्ही जे म्हटलं की युवकांनी इथपर्यंत कसं पोहोचावं, बघा कोणतंही तुम्हाला कोणालाही विकसित करायचं झालं, कोणाला विकास करायचा असेल ना, तर त्याला धडपड करावीच लागते. ते प्राणी असो, पशु असो, तो उडल्याशिवाय, त्यांना पंख हलवल्याशिवाय ते उडू शकत नाही पक्षी. आणि तसंच शेतकरी सुद्धा काही ना काही, ठीक आहे, आम्ही मानतो गरीब शेतकऱ्यांना इथपर्यंत पोहोचणे मुश्किल जाते, पण थोडंफार पोहोच, कारण मेहनत केल्याशिवाय कोणतं मिळत नसते, स्वस्त नाही आहे या जगामध्ये. तर शेतकऱ्यांनी सुद्धा यावं किंवा त्यांना कृषी विभागाच्या माध्यमातून इथं आणण्यात यावं काहीतरी. परंतु एक चांगलं आहे की प्रत्येकाने धडपड करून याचं तंत्रज्ञानाची माहिती घ्यावी.
तर बघितलं की फक्त शेतकऱ्यांकरिताच नाही तर युवकांसाठी दु- सुद्धा हे व्यासपीठ खूप म्हणजे युजफुल आहे.
शेतकरी माझा जगेल तर दुनिया माझी टिकेल. धन्यवाद.